अचलपूर मतदारसंघामध्ये एक सुद्धा उद्योग त्या ठिकाणी बच्चू कडूंनी आजपर्यंत आणला. केंद्राची सबसिडी दाल मिलमध्ये खाल्ली, कोयल्याच्या प्रोजेक्टमध्ये दाल केंद्राची राज्याची सबसिडी खाल्ली, पण सगळे उद्योग बंद झाले. म्हणून या त्याची नौटंकी अचलपूर मतदारसंघाला तर माहीतच आहे, पण राज्याच्या अनेक भागामध्ये सुद्धा माहीत झालेली आहे की हा सत्ता परिवर्तनासाठी सुद्धा पैसे घेतो, एखादा पाळ्यासाठी पैसे घेतो, एखादा निवडून येण्यासाठी पैसे घेतो. आज नवनीत राणाच्या पराभवामध्ये सुद्धा माझ्याकडनं विड्रॉ करण्यासाठी पैसे मागितले होते. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि त्याचा पूर्ण हिशोब अचलपूर मतदारसंघाची जनता त्यांना विचारणार.
आमदार रवी राणा यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर गंभीर आरोप केलेत. ते सत्ता परिवर्तनासाठी पैसे घेतात. तसंच नवनीत राणा यांच्या विरोधात माघार घेण्यासाठी त्यांनी माझ्याकडे पैसे मागितले होते. ही काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे असं रवी राणा म्हणालेत.